नमस्कार, मराठी फार्मसी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशा, तुमची फार्मासिस्ट, पुन्हा एकदा सर्वांचे आरोग्यदायी स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपण PANTOPRAZOLE या acidity कमी करणाऱ्या किंवा पित्त कमी करणाऱ्या औषधाबद्दल माहिती घेणार आहोत. PANTOPRAZOLE हे एक प्रोटॉन पंप इनिबिटर म्हणजे पी पी आय आहे, जे आपल्या पोटामध्ये असणाऱ्या गॅस्ट्रिक परायटल सेल्स आहेत त्याच्यावर जे एक एन्झाईम असतं त्या एन्झाईमसोबत कंबाईन होतं आणि गॅस्ट्रिक ॲसिडचं सिक्रेशन थांबवून देतं, त्यामुळं आपली acidity कमी. PANTOPRAZOLE ट्वेंटी मिलीग्रॅम आणि फोर्टी मिलीग्रॅम या डोसेज फॉर्ममध्ये टॅबलेट, कॅप्सूल आणि इंजेक्शनच्या स्वरूपात उपलब्ध असते. आपल्याकडे pan twenty, pan forty, Pantosec, Pantacid, Pantojet, Pantop, Pantosec I V इत्यादी अनेक ब्रँड नावाने PANTOPRAZOLE मिळते. PANTOPRAZOLE हे मुख्यत्वे ॲसिड रिफ्लक्स व gastroesophageal reflux disease G O R D, ज्याला आपण acidity व अपचन असे म्हणतो, यांच्या ट्रीटमेंटसाठी वापरले जाते. त्याप्रमाणे पोटामध्ये होणाऱ्या अल्सरच्या ट्रीटमेंटसाठी देखील PANTOPRAZOLE वापरले जाते. झोलिंगर एलिसन सिंड्रोम हा एक असा डिसीज आहे ज्याच्यामध्ये आपलं पॅनक्रियाज आणि स्मॉल इंटेस्टाईन म्हणजे स्वादुपिंड आणि लहान आतडे यांच्यामध्ये ट्युमर्स बनतात, गाठी बनतात, ज्यांना गॅस्ट्रिनॉम्स असं म्हणतात. आणि ह्या गाठी, हे ट्युमर्स गॅस्ट्रिन नावाचे एक हार्मोन रिलीज करतात, जे आपल्या पोटाची acidity खूप मोठ्या प्रमाणात वाढवतात. आणि ह्याचा परिणाम म्हणून आपल्या पोटामध्ये, आतड्यामध्ये अल्सर, पेप्टिक अल्सर होतात. हे पेप्टिक अल्सर खूप वेदनादायक असतात आणि ह्या अशा पेप्टिक अल्सरला ट्रीटमेंट करण्यासाठी PANTOPRAZOLE वापर. कोणत्या कंडिशनमध्ये किंवा कोणत्या कारणासाठी PANTOPRAZOLE वापरायचे ह्याच्यावर पॅन्टाप्राझोलचा डोस डिपेंड असतो. नॉर्मली acidity किंवा अपचनसाठी वीस मिलीग्रॅम ते चाळीस मिलीग्रॅम पर डे असा डोस दिला जातो, जो तुम्ही मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त आठ आठवड्यापर्यंतच वापरू शकता. पोटातील अल्सरसाठी देखील वीस मिलीग्रॅम ते चाळीस मिलीग्रॅम पर डे असा डोस दिला जातो. आणि हाच डोस जर तुम्हाला आय व्हीमधून म्हणजे सलाईनमधून, इंजेक्शनमधून देणार असले तर चाळीस मिलीग्रॅम पर डे असा सात दिवस ते दहा दिवसापर्यंत देऊ शकतात. झोलिंगर एलिसन सिंड्रोम या आजारामध्ये हा डोस तुम्हाला चाळीस मिलीग्रॅम ते ऐंशी मिलीग्रॅम पर डे असा दिला जातो आणि हाच डोस एकशे साठ मिलीग्रॅम पर डे ते जास्तीत जास्त दोनशे चाळीस मिलीग्रॅम पर डे असा वाढवला जाऊ शकतो. त्याचबरोबर जर झोलिंगर एलिसन सिंड्रोमसाठी I व्हीमधून हा डोस द्यायचा असेल तर तुम्हाला ऐंशी मिलीग्रॅम पर ट्वेल्व आवर्स असा डोस दिला जातो आणि हा डोस ऐंशी मिलीग्रॅम पर एट आवर्स इतका वाढवला जाऊ शकतो. बऱ्याच वेळा डॉक्टर पॅन्टाप्राझोलसोबत डोमपेरिडॉन देखील प्रिस्क्राईब करतात. तर हे डोमपेरिडॉन उलटी मळमळ कमी करण्याचं काम करतं आणि त्याचबरोबर आपल्या आतड्यांची हालचाल वाढवून पोट फुगणे किंवा अपचन होणे यासारख्या समस्यांचं निवारण करते.
सध्या पॅन्टाप्राझोलसोबत लिओसल्फाईडचे कॉम्बिनेशन पण खूपदा प्रिस्क्राईब केले जाते, वापरले जाते. लिओसल्फाईड हे एक प्रोकायनेटिक औषध आहे जे आतड्यांची गती वाढवून अपचन आणि जळजळपासून आपली सुटका. तुम्ही जर पॅन्टाप्राझोल टॅबलेट फॉर्ममध्ये म्हणजे गोळीच्या स्वरूपात घेत असाल तर तुम्ही ते जेवणाआधी किंवा जेवणानंतर घेऊ शकता. पण गोळी घेताना तुम्हाला ती संपूर्ण गोळी पाण्यासोबत गिळून टाकायची आहे, म्हणजे गोळी चघळणे, चावणे किंवा त्याची पावडर करून वापरणे असा प्रकार करायचा नाही. असे केल्यास त्याच्यामधील औषधी गुणधर्म नाहीसा होऊन जातो. ग्रॅन्युल्स फॉर्म किंवा कॅप्सूल फॉर्ममध्ये पॅन्टाप्राझोल घेत असताना ते आपल्याला जेवणापूर्वी एक तास किंवा अर्धा तास घ्यायचं असतं. ग्रॅन्युल्स फॉर्ममधील पॅन्टाप्राझोल तुम्ही ॲपल ज्यूसमध्ये मिक्स करून सुद्धा वापरू. उलटी, मळमळ, डिसेंट्री हे पॅन्टाप्राझोलचे काही नॉर्मल दुष्परिणाम आहेत. पॅन्टाप्राझोलचे गंभीर स्वरूपाचे असे काही दुष्परिणाम नसतात, पण तुम्हाला जर आकडी येणे, चक्कर येणे, नाकावर किंवा गालावर चट्टे उठणे, मलामध्ये रक्त दिसणे असे काही प्रकार आढळल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा. पॅन्टाप्राझोल सुरू असताना जर समजा तुम्हाला खूप गंभीर प्रकारचे जुलाब सुरू झाले आणि त्यासोबत मलामध्ये रक्त दिसणे, पोटीपोटात दुखणे अशी लक्षणं असतील तर अशा वेळी कोणत्याही प्रकारचे जुलाब बंद होण्याचे औषध न घेता सर्वात पहिले डॉक्टरना भेटा. तीन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीसाठी जर तुम्ही पॅन्टाप्राझोल वापरत असाल तर अशा वेळी तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता भासण्याची शक्य शक्यता असते, त्याचबरोबर हाडे ठिसूळ होण्याची पण शक्यता असते. तसेच पॅन्टाप्राझोल घेतल्यानंतर जर ताप येणे, चेहरा, घसा, जीभ सुजणे किंवा श्वास घेण्यास अडथळा होणे, जास्त सुस्ती येणे किंवा किडनी प्रॉब्लेम असे जर काही लक्षणं जर तुम्हाला दिसली तर ही सिरियस ॲलर्जिक रिॲक्शन असू शकते. अशा वेळी मात्र तुम्हाला डॉक्टरना ताबडतोब भेटले पाहिजे. नेहमीचेच पण महत्त्वाचे म्हणजे पॅन्टाप्राझोल घेण्यापूर्वी तुम्हाला जर पॅन्टाप्राझोलची ॲलर्जी असेल आणि तुमची इतर काही औषधं चालू असतील तर ह्याची कल्पना तुम्हाला फार्मासिस्टला आणि डॉक्टरना आधीच द्यायची आहे. डॉक्टरनी तुम्हाला जर जास्त कालावधीसाठी पॅन्टाप्राझोल प्रिस्क्राईब केलं असेल, दिलं असेल लिहून, तर अशा वेळी हाडे ठिसूळ होण्याची शक्यता पण असते. तर तुम्ही डॉक्टरना कॅल्शियम सप्लिमेंटची पण गरज भासू शकते का हे नक्की विचारून घ्या. त्याचप्रमाणे तुम्हाला लिव्हरचा काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा प्रेग्नन्सीचा विचार करत असाल तर हे देखील तुम्ही फार्मासिस्टना किंवा डॉक्टरना सांगितले पाहिजे. प्रेग्नन्सी आणि ब्रेस्ट फिडिंगमध्ये डॉक्टरच्या सल्ल्यानेच पॅन्टाप्राझोल घेतलं पाहिजे. अँटीफंगल औषधं आहेत जसे किटोकोनाझोल, इट्रॅकोनाझोल, किंवा काही एच आय व्हीची औषधं आहेत किंवा वारफारिन आहे, तसेच काही अँटीबायोटिक्स आहेत ज्याच्यासोबत पॅन्टाप्राझोलची इंटरॅक्शन होते, तर अशी काही औषधे चालू असल्यास तुम्ही त्याची कल्पना डॉक्टरना नक्की द्या. डबल डोस घेतला जाणार नाही याची काळजी नक्की घ्या. त्याचबरोबर जर तुम्हाला फार्मासिस्टकडून मेडिकलमधून जर पॅन्टाप्राझोल घ्यायचं असेल तर तेव्हा तुम्ही ट्वेंटी मिलीग्रॅम पर डे असा डोस घेऊ शकता आणि ते देखील जास्तीत जास्त दोन आठवड्यापर्यंत. दोन आठवड्यानंतर पण तुमची लक्षणं ठीक होत नसतील तर अशा वेळी मात्र डॉक्टरना विचारूनच तुम्ही पॅन्टाप्राझोल घ्या. कोणतेही औषध घेण्यापूर्वी त्याच्या पाकिटावर असणारी संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचा. काही अडचण असेल तर डॉक्टर किंवा फार्मासिस्टची मदत घ्या. अँटॅसिडच्या बाबतीत आपण शक्यतो जेव्हा आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो तेवढ्या वेळापुरतंच आपण औषध घेतो आणि बंद करतो, पण असं करणं सर्वांनाच सूट होतं असं नाही. शक्यतो वीस मिलीग्रॅम पर डे हा जो नॉर्मल डोस आहे हा तुम्ही दोन आठवड्यासाठी तरी घेतला पाहिजे किंवा तुमच्या डॉक्टरनी जो डोस तुम्हाला प्रिस्क्राईब केला आहे तो डोस तुम्ही कंप्लीट केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला चार आठवड्यांपेक्षा पण जास्त दिवस पॅन्टाप्राझोल वापरायची गरज लागली, म्हणजे डॉक्टरनी तुम्हाला प्रिस्क्राईब केला असेल जास्त दिवसांसाठी, तर अशा वेळी मात्र कॅल्शियम आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची टेस्ट मात्र मधून मधून नक्की करून घ्या.
या भागामध्ये.
इतकेच. पण लक्षात ठेवा, कोणतेही औषध सुरू करण्यापूर्वी, मध्येच थांबवण्यापूर्वी किंवा बदलण्यापूर्वी तुमच्या डॉक्टर किंवा फार्मासिस्टचा सल्ला नक्की घ्या. माझे व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही ज्यांची ज्यांची काळजी घेता अशा सर्व लोकांना शेअर करा. पुन्हा भेटू नवीन भागामध्ये नवीन औषधासोबत. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा.